सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. बंदे पारिले बंधवानी हो,
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, एक गाव एक होली. आज आहे होली आणि सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा आमच्या गावात कसा होली हा सण साजरा करतात. सर्व एकत्र येतात गावात, आपल्या होलीची पूजा करतात. सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि मी आता चालले पाया पडायला, तुम्हाला दाखवतो. थांबा, सहा वाजल्यात. इथं घेतल्यात पापड्या, वडे, ते अनारसे आणि शिंगोल्या. याच्यात नारळ हार वगैरे आहे. तर चला आपण निघूया आता होली मैदानात. तर चला मंडळी, आता मी होली मैदानात पोहोचली आणि आता पाया पडायला सुरुवात करू. हे बघा, सगळी पाया पडतात. हे बघा कसं इथं सजवले असा. हे बघा, चला पाया पडून घेते. चला, हे बघा हवलाई देवी, हवलाई माता बघा, ही बघा देवी.
बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. बेंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हौलीचा सण मोठा. बंधुर शिपाया तू देर दे रुपाया, होळीच्या सणाला रचोळीच्या खणाला. चवळीचा चुडा मी या मनगटी भरीन, चवळीच्या बाळ्या बिंदल्या बाळाला करीन, काचच मनी म्हणते पोतीत ववीन. नारीच लेन आल बाजारी नवीन.
तर चला मंडळी, आता आम्ही पाया पडल्या आणि इथं मोठे आले बघा. आता आई आली आहे इथे बघा, आई आले पाया पडायला आणि ताई आणि पाया पडून झालेलं आहे. हे बघा इथे बघा. चला तर मंडळी, हे बघा ग्रामविकास मंडळ कोपरखैरणे. हे बघा एक गाव एक होली. इथे बघा पाटील कुलदेव सर्वांची म्हणजे आले आलीचं लावलेलं आहे बघा. हे बघा, हे बघा सगळ्या कुटुंबांचे लावलेले आहेत फोटो. हो हे बघा. आणि जावईचा सत्कार करतात त्यांचं पण लावतात फोटो, तुम्हाला नंतरला दाखवीन मी. चला
लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाई गोरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाई गोरी ये गो. भैयाचा दुले रागो हौलाय दुले रागो.
तर चला मंडळी, मी आता जस्ट आली पाया पडून मंदिरातनं आणि आपल्या होली मैदानातून. तर चला आता ब्लॉग मी आता तुम्हाला नंतर कंटिन्यू करेन, जेव्हा प्रोग्राम चालू होते ना होलीचे तर आपण तेव्हा जाऊया कार्यक्रमला. चला आता जरा जेवण वगैरे बनवते. तर चला मंडळी, मी आता निघाले होली मैदानात. आता वाजलेत नऊ, आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. एक गाव एक होली कोपरखैरणे. चला निघूया आता. तर मंडळी, मी आता होली मैदानात आलेली आहे आणि बघा नागिनी चालले नृत्य.
सत्यावलाय ढुलत गो अग्नीच्या उमामध्ये, सत्यावलाय ढुलत गो अग्नीच्या उमामध्ये.
सत्यावलाय
पिंगल्या उरती ग तिचे वारी. तो बापा करू सभेमध्ये बोला, तो बापा करू सभेमध्ये बोला.
तो बापा करू सभेमध्ये बोल.
सभेमध्ये बोला, तो बापा करू सभेमध्ये बोला.
तो बापा करू सभेमध्ये बोल. तो बापा करू सभेमध्ये.
तेव्हा शोभेचा कोण राजा बली, तेव्हा शोभेचा कोण राजा बली.
देवा सभेचा कोण राजा बली, देवा सभेचा कोण राजा बली.
तेव्हा शोभेचा कोण राजा बली, तेव्हा शोभेचा कोण राजा बली.
देवा सभेचा कोण राजा.
यांची कन्या आहे. त्याचप्रमाणे चिरंजीव पंकज जे आपले पाटील आहेत, ज्यांच्या हस्ते होळी प्र- धन्यवाद आणि सत्कार होत आहे. महाराज, आपण सुद्धा वरती जा. आपण एक गाव आहेत यांची आपल्याला ओळख होते. त्याचप्रमाणे आपल्या पंकज यांचा या ठिकाणी सन्मान झाला. आपण या ठिकाणी लवकर येऊन या ठिकाणी उपस्थिती दाखवली. आपल्याला थोडीशी घाई आहे याची आम्हाला.
उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुले रागो हावलाय धुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुले रागो हावलाय धुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुले रागो हावलाय धुले उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुलेरा गो हौलाय धुलेरा गो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुलेरा गो हौलाय धुलेरा गो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
तिस- तिसरा आणि दुसरा, दोघांना दुसरे दोन दोन नंबर दिले. सीए जे चार्टर्ड अकाउंट झालेले आहेत, स्वप्नील संजय पाटील यांनी तयार राहायचं आहे, अक्षय नामदेव म्हात्रे यांनी तयार राहायचं आहे आणि हिना राजकमल म्हात्रे, चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे लेखा परीक्षा.
उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुलेरा गो हौलाय धुलेरा गो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हौलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुले रागो हावलाय धुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. उरेल तुझे मेरी ये गो, पैयाचा धुले रागो हावलाय धुले रागो, उरेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हावलाय फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंताना परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. चिंता
ज्ञानदेव दादा पाटील यांच्याकडून बाराशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी.
परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना. परली गो हावलाय परली गो, पाठीचे बंधवाना.
हे बघा, आता होलीचं गावचं पाटल आलेलं आहे. आता इथं कणा भरतंय आणि इथे होली पेटणार आहे आपली इथं. हे बघा, गावचे पाटील आहेत आणि इथं आरती केली, आता कणा भरलाय. हे बघा.
हे जय जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी हरी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी साधनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. बरवा सर्व असे पीतांबर आवडे निरंतर एकी ध्यान,
आवडे निरंतर येची ध्यान, आवडे निरंतर येची ध्यान.
ओ मकर कुंडळे तळपती श्रवणी कौस्तुभमणी. आरती सुरुवात.
तर चला मंडळी, आता आरतीला सुरुवात होणार आहे.
सुख करता दुःख हरता वारासी पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाचे
एक गाव एक होली. बघा,
सुंदरा कंठी झळके माळ मुक्ता फळाशी. जय जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कामना. जय देव जय देव नागा तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे गौरी मुकुट शोभत वारा, जुना जुना पुढे चरणी घागुरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मयूर करुणा विस्तारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरे सर्वज्ञ तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही चारी जमले परंतु ना वळवे काही साहेबी वा करता पडलो प्रवाही वा तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वारी हरे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण सदा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
श्री गजानन महाराज की जय.
देवी माते की जय, माते की जय, की जय.
माते, कृपया नारळ बाहेर फेकू नका, जवळ येऊन नारळ टाका.
जय श्रीराम.
या बाजूने दुसऱ्या लोकांना लागेल बाप्पा बाहेर, त्यासाठी सावकाश नारळ टाका. नारळ फेकू नका, सावकाश टाका प्रेमाने. पहिला मान द्या नारळ टाकायला.
तर मंडळी, एक गाव एक होली आणि बघा किती आमच्या गावातली मंडळी आहेत सर्व, सगळं सगळे एकत्र जमतात बघा. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. तुम्ही बघितलं असेल एक गाव एक होली आणि कसं भरपूर असा उत्सव असतो आमच्या कोपरखैरणे गावात आणि फुल एन्जॉय असतं, नाच वगैरे. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटला ब्लॉग एक गाव एक होली. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.